सोलापुरातील बजरंग दल सोलापूर जिल्हा गोरक्षा प्रमुख प्रशांत परदेशी व मानद पशुकल्याण अधिकारी पवन कुमार कोमटी यांना मिळालेल्या माहितीनुसार परांडा येथे मोठ्या प्रमाणात शेती उपयुक्त देशी गोवंशांची कत्तल होऊन त्याची तस्करी परराज्यात होते अशी माहिती मिळाली त्यानुसार सदर माहिती धाराशिव पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्याशी संपर्क साधून सदर घटनेविषयी माहिती दिली त्वरित अतुल कुलकर्णी यांनी वीस डिसेंबर रोजी बजरंग दल सोलापूर व जाणीव फाऊंडेशनच्या गोरक्षकांसमवेत परंडाच्या दिशेने वाटचाल सुरू केली सकाळी नऊच्या दरम्यान संबंधित घटनास्थळी छापा टाकला असता मोठ्या प्रमाणात गोवंशांची कत्तल झालेली निदर्शनास आली घटनास्थळी सापडलेल्या व्यक्तींची नावे जाकीर हुसेन गुलाम गनी राहणार शेख मोहल्ला इंदापूर अशफाक सादिर बेपारी राहणार कासारपट्टा इंदापूर यांनी कत्तलखान्याच्या मालका मालकाची माहिती विचारली असता मालकाचे नाव फाजिल इस्माईल सौदागर एराब वाहिद सौदागर ओवेस वाहिद सौदागर सर्व राहणार परांडा व कत्तलखान्यावर गायींची कत्तल, कत्तल करणारे इतर दहा ते बारा व्यक्ती होते असे सांगितले कत्तलखान्याच्या आतील बाजूस चार पिकअप वाहने दोन आयशर एकोणतीस डबे गायीच्या चरबीपासून बनवलेले चरबीयुक्त डाळडा दोन पाण्याच्या मोटार तीन पिकअप भरून कोंबून भरलेले गोवंश कत्तलीसाठी वापरण्यात येणारी हत्यारे अशा सर्व वस्तू पोलिसांनी ताब्यात घेतल्या अशा प्रकारे एकूण बेचाळीस लाख पाच हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला मागील दोन महिन्यांपूर्वी याच ठिकाणी बजरंग दल सोलापुरातील गोरक्षकांनी छापा टाकला होता त्यावेळी सुद्धा गोवंश कत्तलखान्यावरून खाण्यावरून ताब्यात घेण्यात आले होते मोठ्या प्रमाणात गोमांसही जप्त करण्यात आले होते आज पुन्हा तेज घडत आहे परंडा येथील पोलीस प्रशासन संबंधित कत्तलखान्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई करताना दिसून येत नाही कत्तलखाना चालवण्यात राजकीय हस्तक्षेप असल्याचे दिसून येते सदर माहिती परंडा येथे असणाऱ्या पोलिसांना न कळता ती माहिती कित्येक लांब असलेल्या सोलापुरातील गोरक्षकांना का मिळते असा प्रश्न बजरंग दल सोलापूर जिल्हा गोरक्षक प्रमुख प्रशांत परदेशी यांनी उपस्थित केला सदर कारवाई यशस्वी करण्यासाठी धाराशिव पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी महाराष्ट्र राज्य गोसेवा आयोग समितीचे शेखर मुंदडा यांचे मोलाचे सहकार्य लाभले तसेच कारवाई यशस्वी करण्यासाठी बजरंग दल सोलापूर जिल्हा गोरक्षा प्रमुख प्रशांत परदेशी जाणीव फाऊंडेशनचे अजय भानवसे मानद पशुकल्याण अधिकारी पवनकुमार कोमटी सुमित नवले बजरंग दल गोरक्षा विभाग प्रमुख सिद्धराम सरकुपल्ली गोरक्षक किशोर अकोसकर तसेच इतर गोरक्षकांनी कारवाईसाठी अथक परिश्रम घेतले या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका